हाय फ्रेंड, कशा आहात? बघा आज मी आंब्याची परत एक नवीन रेसिपी घेऊन आली तुमच्यासाठी. बघा गोळ आंबा किंवा गोड आंबा किंवा आंब्याचा चुंदा असं म्हणतात. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला नक्की सांगा. आणि खूप छान होतं आणि मस्त होतं आणि वर्षभर टिकतं छान. जर व्यवस्थित बिना न पाण्याचा हात लागता आपण ठेवलं ना तर वर्षभर टिकतं. बघा इथं मी एक मोठा बाऊल असं सेंद्रिय गूळ घेतला आहे आपला ऑर्गॅनिक, आणि इथं काश्मीर लाल तिखट, लवंग, दालचिनी आणि जिरे घेतलेत, आणि इथं वेलदोडे घेतल्यात चव येण्यासाठी छान असं. आणि चार आंबे घेतलेत, मी त्यातलं फक्त तीनच घेतलं, एक आंबा काढून ठेवला साईडला आणि खिसायला हे असं घेतलं. आणि आंबे स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता बघा आपल्याला असं मोठं परात किंवा काही तुम्ही घेऊ शकता, मोठं ताट किंवा काही आपलं असेल ते, त्यामध्ये असं हे ठेवून खिसून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा हे असं खिसायचं आहे, हे असं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. बघा मी थोडंसं दाखवले खिसून तुम्हाला, आणि बाकी सगळं पूर्ण खिसून झाल्यानंतर दाखवते. यामध्ये वेळ खूप जातो खिसण्यामध्ये, त्यामुळं हे बघा तीन आंब्याचं एवढं निघलंय छान असं खिसून. आणि आंबट जर असेल आंबा तर असं आपण दाबून त्यातलं पाणी काढायचं आहे. मी ऑलरेडी थोडं काढलेलं पाणी. हे बघा असं सुट्टं करून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं काढून, छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता हे बघा मी कढई ठेवले इकडं गरम करायला, आणि हे एक बाऊल गूळ त्यामध्ये घालायचं आहे. थोडं मेल्ट होऊ द्यायचं. मेल्ट झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, एक चमचा त्यामध्ये तूप टाकायचं आहे. हे बघा व्यवस्थित असं मी खिसून घेतलं आहे, फोडून घेतला नाही. खिसून घेतलं तर काय होतं, पटकन मेल्ट होतं आणि आपली रेसिपी लवकर तयार व्हायला मदत होते. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन मी रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आता एक चमचा तूप घातला आहे मी, त्यानं काय होतं वास छान येतं आणि रेसिपी चांगली होते. बघा आता हे आपण खिसून घेतलेला आंबा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला आहे. आणि इथं गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही आहे जास्त, नाहीतर काय होईल गूळ आपला करपला जाईल आणि रेसिपी आपली व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं मीडियमच साईज ठेवून आपल्याला मीडियम गॅस फ्लो ठेवायचा आहे, हाय करायचा नाही आहे.
मम्मा काठी.
हे बघा असं करून घ्यायचं आपल्याला, आणि खूप छान होतं हे. हे प्रत्येक वर्षी करते मी. मला ते गावाकडचे असे गोल कैरे मिळाले नाहीत म्हणताना मी हे तोतापुरी आंब्याचं केले. कोणत्याही आंब्याचं तुम्ही गुळआंबा केला तरीही चालतं. हे जास्त आंबट नसतात तोतापुरी आंबे. हे बघा लगेच मेल्ट झालं सगळं गूळ आपलं. बघा किती छान शिजायला लागले. हे अजून थोडं आपण स्ट्रक्चर ह्याचा जाडसरपणा आणायचा आहे.
बघा ते त्यातून रस जे गळायला लागले ना, तर आंब्याचा रस असतो तो पूर्णपणे गेला पाहिजे आपला आणि छान असं गुळासारखा झाला पाहिजे. हे बघा आता झालं आहे आपलं बरोबर स्टेक्चर आला आहे छान, जास्त शिजवायचं नाही आहे. आता ह्यामध्ये आपण वेलदोडे घालायचे, ते ऑप्शनल आहे, तुम्ही हवं असेल तर घालू शकता. लवंग, दालचिनी आणि जिरे. इथं जिरे मी अखंडच घातलेत भाजून, तुम्हाला जर जिरे पूड घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता बघा. आणि आमचूर पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता, पावडर कुठेही अवेलेबल होऊन जातं आमचूर पावडर. आणि हे लाल काश्मीर तिखट घातले मी थोडंसं चव येण्यासाठी. बघा अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा करून बघा. हे सगळं जिन्नस घातल्यानंतर मी फक्त पाच मिनटंच गॅस फिरवून घेतले आणि एक दोन मिनटं फक्त बारीक फ्लेमवर त्याला वाफ येऊ द्यायची, म्हणजे त्याची चव जी आपण घातले मसाल्याची ते त्यामध्ये उतरलं गेलं पाहिजे. बघा झाली आपली रेसिपी छान अशी तयार. एक वर्षभर टिकतं, पाण्याचा हातसुद्धा लावायचा नाही त्याला, नाहीतर खराब होईल तो लवकर. हे बघा आता आपण गार्निशिंग करून घेऊया. बघा किती छान मस्त वास यायला लागला आहे त्याचा आणि स्टेक्चर पण किती छान आले बघा. जास्त शिजवलं तर काय होतं, गार झाल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर ते खूप घट्ट होतं आणि चपातीसोबत म्हणा किंवा तसंच चमच्यानं खाता येत नाही ते. आणि रे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.